बाळापूर तालुक्याच्या ग्रामीण भागात शिक्षणाचा बोजवारा उडाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात शिक्षकांच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. शिक्षण क्षेत्रातील वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे येथील शिक्षक शाळेला दांडी मारून गैरहजर राहत असल्याने गोरगरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यातील बरेचसे शिक्षक मुख्यालय न राहता बाहेरगावावरून ये जा करीत असल्याने ते शाळेत नियमित वेळेवर पोहोचत नाहीत, तर बरेचसे शिक्षक शाळेमध्ये झोपा काढत असल्याची माहिती शाळेतील विद्यार्थ्यांनी दिली आहे. शालेय वेळेत वैयक्तिक कामानिमित्त गैरहजर राहणाऱ्या शिक्षकांचे वेतन कपात करण्याची मागणी या निमित्ताने पालक वर्गाकडून करण्यात येत आहे. त्याचसोबत शाळेला उशिरा पोहोचणे आणि शाळेत झोपा काढणे असे प्रकार करणाऱ्या शिक्षकांविरुद्ध कठोर कारवाई बाळापूर पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांनी करण्याची मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.